नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. आजची रेसिपी मी दाखवणार आहे ती म्हणजे वन पॉट मील आहे, म्हणजे मी कुकरमध्येच ची रेसिपी दाखवणार आहे. आज तुम्हाला मालवणी पद्धतीची चवळीची आमटी दाखवणार आहे आणि ती म्हणजे डायरेक्ट आपण चवळी पहिलं कुकरमध्ये शिजवतो आणि मग आपण फोडणीला घालतो. तसं न करता अगदी कमी वेळात सुद्धा तुम्ही चवळीची आमटी तुम्ही बनवू शकतात कुकरमध्ये. अगदी 3 शिट्ट्यांमध्ये आपण चवळीची आमटी बनवू शकतो. अगदी झटपट अशी होणार आहे आणि तीही मालवणी पद्धतीची दाखवणार आहे. आणि डायरेक्ट आपण चवळी कुकरमध्ये घालणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बारीक चवळी घेतलेली आहे अर्धी वाटी, म्हणजे अर्धा कप. मी डीमार्टमधून ही बारीक चवळी घेतलेली. आज मी तुम्हाला चवळीची आमटी दाखवणार आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला, त्याची साल काढून बटाटा स्वच्छ धुवून त्याची अशा फोडी केलेल्या आहेत. मालवणी वाटप आहे, ताजं वाटप बनवलेलं आहे. आज तुम्हाला मालवणी पद्धतीची चवळीची आमटी मी दाखवणार आहे. आता कुकरमध्ये मी तेल घालणार आहे. आज झटपट अशी चवळीची आमटी दाखवणार आहे आणि ते मध्ये आपण डायरेक्ट कुकरमध्ये चवळी ची आमटी बनवणार आहोत. तर पहिला आपण शिजवतो चवळी आणि नंतर आपण फोडणीला घालतो. तसं न करता डायरेक्टच आपल्याला कुकरमधूनच आपल्याला चवळीची आमटी बनवायची आहे, म्हणजे शिजवायची आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. 2 ते 3 चमचे मी तेल घातलेलं आहे. टोमॅटो घालत आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो मी घालत आहे. आपण टोमॅटो हलकासा फ्राय करून घेऊया. टोमॅटो हलकासा फ्राय केलेला आहे. आता मी वाटप घालणार आहे. वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलवर दिलेली, ती मी घालत आहे. आता मी 1.5 चमचा, हा मोठा चमचा आहे तो मी घालत आहे. टोटल 2 चमचे मी घालत आहे, कारण का आमटी करणार आहोत म्हणून. मालवणी मसाला घालत आहे 1 चमचा आणि अर्धा, टोटल 1.5 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. मसाले घातल्यामुळे मी गॅसची फ्लेम स्लो केलेली, आता मी वाढवत आहे आणि मसाले वाटपामध्ये मी परतून घेते आहे.
हलकंसं आपण वाटप मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊया. तुम्ही बघू शकता वाटप छानपैकी भाजला गेलेला आहे आणि कलरही सुंदर आलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करते आणि जे मी भिजवलेले चवळी अर्धा कप ते मी घालत आहे. कुकरमध्ये मी बटाटा सुद्धा घालत आहे. आता आपण मिक्स करून घेऊया चवळी आणि बटाटा वाटपामध्ये. मी ग्लासभर पाणी घालत आहे. जर वाटल्यास कुकर थंड झाल्यावर, म्हणजे कुकरच्या शिट्टी झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावर तुम्ही वरून गरम पाणी घातलात तरी चालेल. आता मी ढवळून घेते. आता कुकरचं मी झाकण लावते आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या आहेत, 2 किंवा 3. चला, कुकर थंड झालेला आहे. हे बघा, आपली चवळी सुद्धा छानपैकी शिजली गेलेली आहे. मी नुसत्या फक्त 3 शिट्ट्या केलेल्या आहेत. चला, आपली तयार झाली चवळीची आमटी, तेही मालवणी पद्धतीने. हे बघा, चवळीची आमटी आहे आणि जरी आता पातळ दिसत असली, थोड्या वेळाने ती घट्ट होते, कारण का आपण वाटप घातल्यामुळे. हे बघा, आणि बटाटा, चवळी आणि बटाट्याची आमटी आणि गरमागरम हा भात. आज मी माझ्या नवऱ्याला टिफिनला चवळीची आमटी आणि गरमागरम भात देणार आहे. आणि ही चवळीची आमटी मला दुपारीसुद्धा होणार आहे, तर मी टिफिनलाही सुद्धा बनवलेली आहे आणि दुपारच्या जेवणाला. मस्तपैकी अशी ही चवळी बटाट्याची आमटी. चला तर मग चवळीची आमटी झालेली आहे, ती ही मालवणी पद्धतीने तुम्हाला दाखवली आहे आणि वन पॉट मील म्हणजे कुकरमध्येच आपण डायरेक्ट चवळीची आमटी बनवलेली आहे. तर हे बघा, चवळीची आमटी एकदम मस्तपैकी अशी झालेली आहे. ही आमटी किंवा तुम्ही भाजी बनवू शकतात. मग वाटपाचं प्रमाण तुम्ही कमी करा आणि तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. आणि ही मस्तपैकी अशी भाजी बनलेली आहे आणि गरमागरम असा हा भात. आजची रेसिपी ही टिफिनची होती. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ बघता त्यासाठी मनापासून खूप खूप thank you.